महाराष्ट्र व गुजरात राज्याला जोडणाऱ्या महत्त्वाच्या राज्य महामार्गाची दुरवस्था.
या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur.
नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या राज्य महामार्ग क्रमांक नऊ हे महाराष्ट्र व गुजरात राज्याला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग असून खांडबारा ते डोगेगाव पर्यंत या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या खड्ड्यांमुळे या रस्त्यावर नेहमीच अपघात घडत असतात. अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहेत. जवळच असलेल्या जवळपास चाळीस ते पन्नास खेडेपाड्यांना जोडणारा हा मुख्य महामार्ग असून रात्री अपरात्री रुग्णांना खांडबारा सामान्य रुग्णालयात नेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. मात्र संबंधित विभागाकडून दुर्लक्ष केले जात असून परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केले आहे.
कारण हा रस्ता आहे की खड्ड्यात रस्ता आहे ते समजत नाही.
नंदुरबार मुख्यालयाच्या ठिकाणाहून जवळपास तीस किलोमीटरच्या अंतरावर महामार्गाची दुरावस्था झाली असून देखील या महामार्गाच्या दुरुस्तीचे काम का होत नाही असे प्रश्न स्थानिक उपस्थित करीत आहेत. तसेच लवकरात लवकर या महामार्गाची दुरुस्ती न केल्यास तीव्र असे आंदोलन देखील केले जाणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे.
मी सरपंच अविनाश गावित. खांडबारा ते डोगेगाव स्टेट हायवे नऊ याची तुम्ही परिस्थिती पाहू शकता. हा नॅश स्टेट हायवे नाही तर आम्ही कुठंतरी शेतामध्ये थांबलो असे वाटतंय आम्हाला, कारण की दोन दोन फुटापर्यंत खड्डे पडून गेले आणि दोन वर्षे झाले प्रशासक आणि संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी इथं लक्ष द्यायला तयार नाही. तर आमची संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्हाला आंदोलन करायला मजबूत करू म मजबूर करू नका, कारण की हा हायवे Maharashtra आणि गुजरातला जोडणारा मुख्य हायवे आहे. इथं नेहमी पन्नास खेड्या या परिसरामध्ये या हायवेचा प्र प्रवास करता. तर तुम्ही लवकरात लवकर याची दुरुस्ती किंवा नवीन मा आम्हाला मंजूर करून द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन करू.
अमरसिंग गावित. हा जो रस्ता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हा रस्ता आहे स्टेट हायवे नऊ नंबरचा, आहवा टू धानोरापर्यंत, गुजरातपासून तर Maharashtra ला जोडणारा हा रस्ता. जसं मागे सरपंच साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे चाळीस पन्नास खेड्यांना जोडणारा हा एकमेव रस्ता असून या खेड्यावरती रोजचं लोकांची ये-जाची वर्दळ एवढी आहे की सांगायचं कामच नाही. आणि समजा रात्री बेरात्री एखादा जर पेशंट खांडबाऱ्याच्या दवाखान्यापर्यंत घेऊन जायचा विषय राहिला तर कोणच रिक्षावाला किंवा गाडीवाला निघायला तयार नाही, कारण हा रस्ता आहे की खड्ड्यात रस्ता आहे ते समजत नाही. मागील दोन वर्षापासून या रस्त्याचं काम पेंडिंग आहे, तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की हा खड्डा एक एक खड्डे एवढे बारा बाय पंधरा फूटचे आणि मध्ये खोल दीड दोन अडीच फूटचे एवढे खोल खड्डे आहे, तर वाहनधारकांना एवढा त्रास आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता बनवावा, नाहीतर जन आंदोलन छेडण्यात येईल.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.